के सभी नेतागण, कर्णधार नेता, वो बात करने के लिए तैयार नहीं है, क्योंकि इनको दर्द हो रहा है, इनके अंदर से खून निकल नहीं रहा है. हमारा तो खून ऐसे ही चूस लिया, अब ये खून निकलने वाला नहीं. हम जा रहे हैं मंत्रालय की तरफ. अभी रोकना है तो रोक के दिखाए मुझे, मंत्रालय में कैसे रुकोगे आप? आप देश के कर्णधार नेता बने हो तो आप क्यों रुक रहे हो हमें? इसलिए न्याय यात्रा निकली है. अभी ये बच्चा दोपहर से परेशान है, अभी निकल गया. मैं वेट कर रहा था इनका, महाशय का. पर ये आजाद मैदान में इन्होंने गुलाम बना के रखा है. आजादी की लड़ाई में आजाद मैदान नाम के लिए, पर हम आजाद नहीं, हम गुलाम, बेबस, लाचार है. इसीलिए अभी घूम रहे हैं हम यहाँ पे. देखिए, अभी ये तमाम देश में देख रहे हैं हमारे बच्चे, परिवार, इन महाराजों की तलाश में निकले हम. ये देश के कर्णधार नेता बने. यहाँ पे परिवार उनका पूछ रहा है, हमारा परिवार. अय चल इकडे लवकर. ये देखिए, वो बच्चा भी निकल रहा है, मेरा पीछे आ रहा है वो एक. आज हम आजाद भारत में किस तरह गुलाम होते, देखिए. इन्होंने अभी खेल बना के रखा है. कोई जवान के बारे में सुनने वाला नहीं, कोई दर्द दिखाने वाला नहीं. इसीलिए मेरे पास जीआर है, ये कॉपी है. इनको मैं मंत्रालयों को पूछ रहा हूँ, हमारे पीड़ित जवान का दर्द कब सुनेंगे? खोलिए सर, ये खोल दीजिए, हम निकल रहे हैं अभी. नहीं खोलना चाहते तो हमें अरेस्ट करिए, जेल में डालिए, हथकड़ी लाइए, जाओ हथकड़ी ले आओ, जेल में डाल दो हमें. हम क्यों नहीं रोक रहे हमें, ये तो बता दीजिए सर, क्यों रुक रहे हैं आप? अभी ये मंत्रालय क्यों सोया हुआ है? हम क्यों नहीं जाना चाहते, क्यों नहीं जा सकते देश से? हम न्याय चाहते हैं, न्याय क्यों नहीं दे सकते फिर? हम इधर आजाद मैदान पे बैठे हैं अनशन के लिए, या लोकतंत्र के हिसाब से मुझे अनशन के लिए बैठने दो यहाँ पे. मैं मरते दम तक अनशन पकड़ूंगा. न्याय दे दो, न्याय दे दो. खोलो ये, हमें जाना चाहते हैं. आ जा रहे भाई, इसको संभालो, मोदी सरकार को बताओ इसको संभाल के रखे. हम किसी की नहीं सुनेंगे, हम न्याय मांग रहे हैं, न्याय. ये बच्चा पूछेगा.
एक मिनिट, एक फक्त.
हा, बोला.
1 तारखेच्या नंतर सांगतो म्हटलं, तुला काय सांगायचं तिथं.
हा, बोला ना, बोला. 1 तारखेला काय सांगणार? तोपर्यंत मी माझ्या मुलाला कुठं सोडू?
मग आजचा शेवटचा दिवस आहे ना मग?
कुठं सोडू मी याला?
उद्या काय म्हणतात ते बघ पहिले.
लोकतंत्र राहिलंच नाही साहेब, लोकतंत्र राहिलं नाही. मला जर हे न्याय देत नसणार तर सोडून द्या.
उद्या ते काय म्हणतात ते बघ आणि मग तुला काय करते कर ना.
मी करतोय ना हो.
माझ्याकडून तुला फुल परवानगी देतो, आणखीन काही?
परवानगीचा काय संबंध? माझ्या मुलाला तुम्ही इथं राहू देता का? इथं सांभाळणार का 5 वाजेपासून? 5 वाजेपर्यंत नंतर आम्ही सीएसडी मध्ये भीक मागतोय. सरकार गंमत बघते. लोकतंत्र आहे ना हे. मग लोकतंत्र 5 वाजा मला परमिशन द्या आमरण अनशनची, देऊ शकता का? सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलाय, आमरण उपोषण नाही करू शकत. का नाही करू शकत? हे का खोलत नाहीये? मंत्रालय झोपलेलं आहे का? आणि मंत्री नेतागण आलेले आहेत, आम्ही न्याय मागतोय, इथं रस्त्यांवर भीक मागतोय, मग का इथं येत नाहीये? आम्हाला मंत्रालयामध्ये घेऊन चला, आम्ही तिथं सुसाईड करतो. खोला ते.
ती भेट झाली ना काल?
तुम्ही हा भेट झाली, पण ते काय म्हटलं, आम्ही कडू सांगू, पण आम्हाला हे पाहिजे आता. हा हा जीआर आहे, हा जीआर आहे.
त्यांनी एक दिवस दिलेला आहे ना, मग एक दिवसात तुला काही फरक पडणार
मुलगा रडतोय, आजार झालाय.
मी काय म्हणतो, तुला एक दिवसात तुला काही फरक पडणार आहे काय?
एक दिवसात फरक पडला? मी 5 दिवसापासून भीक मागतोय, मुलाला बायकोला घेऊन येतोय.
1 तारखेनंतर तुला सांगितलं ना त्यांनी काय सांगायचं कळवतो म्हणून.
काहीच संबंध नाही त्यांचा. एक दिवसात ते पार्ट्या करतात. रविवारी सुट्टी असते यांच्या मंत्रालयांना, पार्ट्या करतात आमदार खासदार लोक आणि आम्हाला इथं भुके मारतायत. आम्ही स्टेशनवर झोपतोय. लाजानी वाटत का?
नामर्द झालेत का तुम्ही? आमदार, खासदार कशासाठी आले इथं? परिवार सैनिकाचा भीक मागतोय रस्त्यांवर आणि आझाद मैदान नावाला सांगता तुम्ही. काय कामाचे तुम्ही? आझादी काय कामाची तुमची हे? अरे, तुमच्यापेक्षा तर ते दुश्मन ते कसावाले आले होते, त्याला बिर्याणी खायला तुम्ही सर्वजण तयार होते आणि एक सैनिक इथं आझाद भारतामध्ये गुलाम बनवून ठेवलेले तुम्ही. का सरकार आकडा सांगत नाही? राज्य सरकार 2 लाखाच्या वर सैनिक ज्यांच्या पोटावर लात मारलेली. हा GR सांगतो आम्हाला की आम्हाला नोकरीचं प्रावधान आहे. आर्टिकल 16 काय सांगतो? आर्टिकल 21 काय सांगतो? ते कागद घेऊन यांच्यापाशी जातोय महादयांपाशी, पण हे मिळायला तयार नाही. आता कुलूप लावताय ते, जसं काही इथं आतंकवादी आलेला यांच्यापाशी न्याय मागतोय तर. हे आझाद भारतामध्ये गुलाम केलेला हा मुलगा आहे माझा, विचारा. हा इकडे दाखव, या नेत्यांना दाखव रे. हे रातोरात कोर्ट कचेरी खोलू शकता. हे माझा इथं हे रातोरात कोर्ट कचेरी खोलू शकता, आम्ही नाही खोलू शकत का? आमच्या जवानासाठी कोणी नाही? एक दिवसात आतंकवादी घुसून गेला तर बॉर्डर सुरक्षित नाही, तर देश सुरक्षित नाहीये. जर जवानच सुरक्षित नसणार तर देश सुरक्षित कसं काय होऊ शकतो? हे चिल्लून चिल्लून सांगतोय पण तरी बोलत नाही. खोला आहे दरवाजा, आम्ही इकडून कुदून जाऊ जर तुम्ही असणार तर.
चंदू.
हा, करा तुम्ही कारवाई, FIR करा, आतंकवादी बनवा आम्हाला, आम्ही जेलमधून तोडून जाऊ इथून. मग दर्गा व्हिडिओ बनव, बनव व्हिडिओ बनव. इकडे न्याय मागतोय तर आम्ही, न्याय देऊन द्या, नाही तर जेल टाका आम्हाला. हातकडी आणा, हातकडी आणा, आमच्यावर गुन्हे दाखल करा, मुलावर बी करा गुन्हा दाखल. आम्ही न्याय मागतोय, न्याय देऊन द्या आम्हाला.
मॅडम येऊ दे ना, थांब ना जरा, थोडं थंड तर घेशील का?
थंडक काय थंडक? परिवार बर्बाद झाला इथं थंडक घेऊ का मी? 4 महिन्यापासून रडायचं नाही का? हे रडून न्याय देणार आहे का? नामर्द झालेले आहे सर्वे. बोला ते आम्हाला जाऊ द्या, नाही तर आमच्यावर गुन्हा दाखल करा.
मी तुला 2 मिनिटं देतो का म्हणत?
चाललं गेला ना तुमच्या रे. आमदार खासदार बनता, 2-2 लाख रुपये पेन्शन घेता ना तुम्ही. जवानांना रोडावर भीक मागायला लावताय ना तुम्ही रे. आतंकवादी बनवताय जवानांना.